एक पुस्तक 23 रुपयाला विकल्यामुळे 3 रुपये नफा होतो. जर पुस्तक 23 रुपयाला विकून 3 रुपये नफा होत असेल, म्हणजेच पुस्तकाची खरेदी किंमत किती असेल? 20 रुपये असेल. 20 रुपयावर 3 रुपये नफा होईल. ओके. जर ते पुस्तक 19 रुपयाला विकलं तर 20 रुपये खरेदी, म्हणजे 20 रुपयाचं पुस्तक जर 19 रुपयाला विकलं तर शेकडा नफा किंवा तोटा किती होईल? आता 20 रुपयाचं पुस्तक जर आपण 19 रुपयाला विकत असू तर साहजिकच इथं तोटा होणार आहे. साहजिकच इथं तोटा होणार आहे, नफ्याचा प्रश्नच येत नाही. मग 20 रुपयाचं पुस्तक 19 रुपयाला विकतोय म्हणजे 20 रुपयावर 1 रुपया तोटा होतोय आपल्याला. 20 रुपयावर 1 रुपया म्हणजे किती टक्के? 20 पंच 100, 5%. म्हणजेच या व्यवहारामध्ये 5% तोटा होईल. बघा, एवढा सोप्या पद्धतीनं हे आपण इथं शिकलेलो आहे. अशा सोप्या ट्रिक्ससाठी आमच्या श्री क्लासेसच्या इन्स्टा आणि युट्यूब चॅनलला आजच जॉईन करून ठेवा.